जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं.
टाईट हो जरा, टाईट.
बाहेर तुम्हाला हे दिसत तुळशी, ह्या स्त्रियांच्या आहेत. ह्या कोणाच्या आहेत? स्त्रियांच्या. पुरुषांच्या ह्या ठिकाणी म्हणजे हे बांधत, पिंड बांधत आणि स्त्रियांच्या ठिकाणी अशी तुळस बांधत. हे जी तुम्हाला दिसत तुळस बांधलेल्या, ते ठिकाण आहे. तुम्हाला थोडस हे आता हे त्या काळामध्ये
आणि 1576 हा काम पूर्ण झाल्यानंतरचा अंक. पण राजे लखुजीराव जाधव हे प्रॉपर कुठले, हा एक माहितीचा विषय जर घेतला तर राजे लखुजीराव जाधव प्रॉपर सिंदखेड राजातील रहिवासी नव्हते, तर ते मराठवाड्यातील पैठण या ठिकाणचे देवगिरीचे यादव आणि कृष्णदेवराय यादवांचं वंशज. तर आता राजे लखुजीराव जाधव यांचा हा राजवाडा आणि या ठिकाणी असलेलं जिजाऊचं हे जन्मस्थान, म्हणजे राजे लखुजीराव जाधव हे जिजाऊंचे काय वडील, त्यांनी हा बांधलेला वाडा, त्यांनी बांधलेलं हे घर.
तर आता लक्षात घ्या, वाड्याचा मुख्य प्रवेशद्वार बघतो आपण. पुढे येतोय लाकडी दरवाजा बघून. लाकडी दरवाजा तो 500 वर्षापूर्वीचा जुना आणि सागाचं लाकूड जवळजवळ 1000 वर्षापर्यंत टिकतं. समोर आल्या आल्या आपल्याला नगारखाना नावाची पाटी वाचता येतं. नगारखाना काय की जिथे मोठमोठाले ढोल नगाडे स्वागतासाठी वाजवल्या जात असतात, ते ठिकाण विशिष्ट नगारखाना. आणि नगारखान्याची दोन विशिष्ट दरवाजे, एक समोरचा आणि एक डाव्या हातावरचा. मग डाव्या हाताचा जो दरवाजा आहे तो आहे जुना दरवाजा आणि समोरचा जो दरवाजा दिसतो तो नवीन दरवाजा, कारण ती भिंत तोडून आतमध्ये तो येण्यासाठी रस्ता तयार केलेला आहे. पण बघा आता नगारखाना सोडून समोर येतोय, इथल्या पायऱ्या चढतो आपण आणि तिकडे पण आपलं लक्ष जातं, काही लोक तिथे बसलेले आहेत. तो आहे राजे लखुजीराव जाधवांचा न्याय दरबार, ज्याला कोर्ट म्हणतो आपण. आणि तिथेच बसून जिजाऊला राज्य कारभार किंवा न्यायदानाची रीत वडिलांच्या सिंहासनाच्या बाजूला बसून शिकता आली वयाच्या 7व्या वर्षापासून. आज 7 वर्षापेक्षा सगळेच मोठे या ठिकाणी आहेत, बरोबर ना? तर आता राजे लखुजीराव जाधवांचा तो न्याय दरबार आणि या ठिकाणी त्यांचं हे राहतं घर. मग आता राहतं घर लक्षात घेतो आपण. या ठिकाणी जरी आज काही दिसत नसलं तरी हा त्यांच्या घरातील मधला चौक, म्हणजे वाड्याच्या मध्ये जो चौक आहे, चौक म्हणजे अंगणाचा भाग की जिथे तुळशी वगैरे असते ती जागा. मग आता चौकाला लागून ठिकठिकाणी खोल्यांचं लाकडी बांधकाम होतं, जे 2 मजली होतं. याच्यावरती किती मजली होतं? 2 मजली लाकडी महल आणि खाली तळ मजला, असा 3 मजली महल हा माळसा महल म्हणून ओळखला जात होता. माळसा ही जिजाऊच्या आईचं नाव, त्यांच्या नावाने ही प्रशस्त 3 मजली बिल्डिंग, खाली तळ मजला, त्याच्यावरती 2 मजली लाकडी माळवत. आज लाकूड दिसत नाही पण काळाच्या ओघात ते नष्ट झालेले आहे. या ठिकाणी लाकडी खांबाचे लाकडी पिलरचे भाग आपल्याला भिंतीच्या मध्ये सुटलेल्या जागा दिसतात. इथे ही जी जागा आहे ही लाकडी खांबाची लाकडी पिलरची जागा आहे. तर बघा या ठिकाणी वाचल्या 2 रूम, हे जिजाऊची जन्माची प्रॉपरची खोली आणि त्या ठिकाणी प्रोटेक्शन रूम की जिथे पहारेकरी थांबत होते. पण आता याच रूममध्ये जिजाऊ आणि जिजाऊच्या चारी बंधूंचा जन्म इथेच झालेला आहे. पण जिजाऊची प्रॉपरची जन्माची तारीख 12 जानेवारी 1598 पौष पौर्णिमेच्या सकाळी 6च्या सुमारास जिजाऊचा जन्म ह्या रूममध्ये झालेला आहे. तर बघा जिजाऊला 4 बंधू दत्ताजी, अचलोजी, रघुजी, बहादूरजी आणि जिजाऊ 5व्या नंबरच्या. आणि विशेष ह्या जिजाऊ महत्त्वाच्या म्हणजे नवसाच्या, कारण त्यांच्या घराण्यामध्ये 4 मुलं होती पण मुलगी नव्हती. मुलीसाठी त्यांचं ते नवस असतं. मुलगी जन्माला येते म्हणून वडील 45,000 लोकनगरीमध्ये हत्तीवर बसून साखरपान आणि 45,000 लोकनगरीला त्या काळात नगर भोजन दिल्याची सुद्धा नोंद आहे. इतकं आगळं वेगळं स्वागत फक्त राजे लखुजीराव जाधवच करू शकलेत याची सुद्धा नोंद आहे. तर लक्षात घ्या, जिजाऊला अगदी बालवयातच शिकवल्या जाते तलवारबाजी, दानपट्ट्याचं शिक्षण.
घोडस्वारी आणि न्यायदानाची रीत शिकतात, निपुण होतात. वयाच्या 8व्या वर्षी इथून गावामध्ये असलेला 1.5 किलोमीटर अंतरावरती रंगमहाल. रंगमहाल म्हणजे काय की ज्या ठिकाणी जिजाऊ आणि शहाजीराजे भोसले पहिल्यांदाच रंगपंचमीच्या दिवशी रंग खेळतात ते ठिकाण. वास्तविक पाहता ते ऑफिस होतं राज्य कारभाराचं, पण त्यानंतर त्याला रंगमहाल म्हटलं गेलं. आणि तिथे सोयरीक लग्न त्यांचं देवगिरीच्या दौलताबादच्या किल्ल्यावरती वयाच्या 12व्या वर्षी 1610ला. मग आता देवगिरीचा किल्ला कोणाकोणाला माहित आहे इथे? जो देवगिरीचा दौलताबादचा किल्ला आहे त्याला दौलताबाद म्हणतात आणि तो त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये स्थित आहे. आणि त्यावेळेस तिथे शासन होतं निजामाचं आणि त्या निजाम दरबारीत राजे लखुजीराव जाधव निजामाचे सरदार होते महत्वाचे. पण बघा त्या 4 सरदारांमध्ये राजे लखुजीराव जाधव हे महत्तम असतात. निंबाळकर, भोसले, खंदागडे, जाधव. आणि जाधवांकडे 10,000ची मनसबदारी, 2 राज्याची जहागीरदारी आणि न्यायदानाचा अधिकार असं असताना देखील सुद्धा त्यांच्या परिवारातल्या लोकांची प्लस त्यांची कत्तल ही त्याच देवगिरीच्या किल्ल्यावरती केली जाते 25 जुलै 1629ला. पण त्यांचा परिवार का संपवला? कारण राजे लखुजीराव जाधव मध्यंतरी निजामाचं काम सोडतात. काम का सोडतात? कारण त्यांचा मोठा मुलगा दत्ताजी नावाचा मारला जातो तिथे, म्हणून मुलाच्या खुनाचा बदला कंप्लीट केल्यानंतर राजे या ठिकाणी येऊन राहतात. पण याच गोष्टीचा फायदा घेतो दिल्लीचा सुलतान मुघल बादशाह आणि राजे लखुजीराव जाधवांना ते सरदार म्हणून दिल्लीसारख्या ठिकाणी नियुक्ती देतात. राजे त्या ठिकाणी काम करणं सुरू करतात. पण ही बातमी फितुऱ्याने निजामाकडे सांगितली अशी की तुमचा सरदार तुमचा राईट हँड, पण तुमचं काम सोडून जर तिथे राहतो, उद्या चालून जर तुमच्यावरती आक्रमण करून आलात तुम्हाला संपवेल, तुमच्या ठिकाणी राजा होईल. अशा भीतीपोटी आणि शेवटी कपट आणि कटकारस्थान रचत 25 जुलै 1629ला राजे लखुजीराव जाधव यांचा परिवार देवगिरीच्या किल्ल्यावरती बोलवलं जातं आणि तिथे त्यांच्या भर दरबारी 2 मुलं, नातू आणि राजे लखुजीराव जाधव असे 4 लोक हे परिवारातले मारले जातात आणि सोबत त्यांचे 8 अंगरक्षक सुद्धा मारले जातात. अशा ते 8 आणि 4 12 आणि एक मुलगा अगोदर मारला गेलेला असतो तो म्हणजे दत्ताजी. अशा 13 लोकांची समाधी आपल्याला सिंदखेड राजा नगरीमध्ये पाहता येईल गोल घुमटमध्ये. आता तिथेच विष्णूची मूर्ती निघाली, ते पण पाहण्याचा एक आकर्षणाचा भाग ठरलेला आहे. लास्टमध्ये तुमचा प्रश्न असेल की त्या काळात भाऊ मारले जातात, भाचा मारला जातो आणि वडील मारले जातात, पण जिजाऊ कुठे असतात? जिजाऊ गरोदर अवस्थेत असताना शिवनेरी किल्ल्यावरती असतात, पण तिथून त्यांना इथे येणं सहज शक्य होत नाही आणि आल्या जर असत्या तर निजामाने त्या जिवंत वाचू दिल्या नसत्या आणि जिजाऊ जर गेल्या असत्या तर शिवरायांसारखं रत्न आलं नसतं आणि स्वराज्यासारखी संकल्पना आपल्याला उभी करता आली नसती किंवा आपल्याला समजले नसते आणि इतिहास हा या ठिकाणी वाढला नसता, तर तो तिथे स्टॉप झाला असता. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. हर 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 हर.
यानंतर आपण जाणार आहोत लोणार सरोवराकडे. लोणार सरोवर हे जगातले एकमेव असे सरोवर आहे जे उल्कापिंडाने तयार झालेले आहे. चला तर मग आपण या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करत आहोत लोणार सरोवराकडे. या प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर एक असं नयनरम्य गार्डन आपल्याला दिसतं आणि एक अरुंद रस्ता, याचं बांधकाम सध्या चालू आहे. खूप छान असं वातावरण, मंत्रमुग्ध करणारं असं थंडगार हवा. आपण जसं जसं पुढे येऊ तसं तसं आपल्याला दगडांच्या पायऱ्यासुद्धा दिसू येतात. आमच्या मुलांचा यामध्ये दिसणारा उत्साह आपणास वाखाणण्याजोगा दिसेल.
मित्रांनो, जगप्रसिद्ध लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात येते. ते खाऱ्या पाण्याचे तिसरे सर्वात मोठे सरोवर असून अनेक रहस्यमय गोष्टींनी बनलेले आहे. याची निर्मिती ही पृथ्वीवर झालेल्या उल्कापातामुळे झालेली आहे. म्हणतात की लोणार सरोवराची उत्पत्ती साधारण 52,000 वर्षापूर्वी पृथ्वीवर एक मोठा धूमकेतू पडल्याने झाली असावी. याचं खास वैशिष्ट्य आहे की या सरोवराचे पाणी खारं आहे. अशा प्रकारचे जगातलं सर्वात मोठं आणि सुंदर सरोवर हे आहे. अशा अनेक विशेष रहस्यमय गोष्टींमुळे येथे दरवर्षी हजारो पर्यटक या सरोवराला भेट देतात. याची निवड जगातील अनेक सर्वोत्तम पर्यटन स्थळांमध्ये झालेली आहे. याचा इतिहास फार रोचक आणि प्रसिद्ध आहे. याचा उल्लेख भारतीय हिंदू शास्त्रातील स्कंद पुराण आणि पद्मपुराणात आढळतो. याचा अर्थ आहे की किती प्राचीन आहे आपण समजू शकतो. याचा बाह्य जगासाठी सर्वात पहिला शोध युरोपचा एक अधिकारी अलेक्झांडरने 1823 मध्ये लावला.